ओबीसी बांधवांनो, येणाऱ्या निवडणुकीत भाजपला मतदान करू नका, असं आवाहन राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी केलं. ओबीसी समाजाची भाजपने मोठी फसवणूक केली आहे, त्यामुळे त्यांना धडा शिकविण्याची वेळ आली आहे, अशी टीका त्यांनी यावेळी केली.
मला तमाम ओबीसीच्या बांधवांना, भगिनींना सांगायचं आहे की आपण जर जागे झालात नाही तर हा बीजेपीचा देशव्यापी अजेंडा आहे आरक्षण संपवणे. त्यातलं एक एक पाऊल पुढे पडेल. आता काही लोक असं लिहितात, म्हणजे सांगतात की आरक्षण नाही तर आमच्या दारावर मतं मागू नका. तुम्ही काय करणार आहात? परत या बीजेपीलाच निवडून देणार आहात हे असं करू, कारण त्याच्यामुळे जे आहे परत हा बीजेपीचा कार्यक्रम जो आहे आरक्षण नष्ट करण्याचा, हा पुढे पुढे जाणार आहे. त्यामुळे इथेच बीजेपीला थांबवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे तुम्ही फसवलं ओबीसीच्या लोकांना, तुम्ही येऊ नका आणि त्यांना सोडून जे आहे बाकीच्यांना मग कुठल्याही पक्षाला तुम्ही मतदान करा, पण बीजेपीला तुम्ही मतदान करू नका, कारण बीजेपीच्या भारत सरकारनं आणि यांनी आम्हाला सगळ्यांना इथे त्या अडचणीमध्ये टाकलेलं आहे. याचा आपण सगळ्यांनी विचार करा आणि हा विचार आता देशव्यापी होणार आहे.